चला तर आता आपण या आकृतीमधील चौकोन आणि चौरसांची संख्या मोजणार आहोत. तर त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, ही आकृती आहे 1 2 3 असे नंबर टाकून घ्यायचे आहेत. 1 पासून 2 3 4 आणि 5 असे नंबर टाकून घेतले. तर याच्यानंतर काय करायचं आहे, तर यावरील 1 अधिक 2 अधिक 3 यांची बेरीज करून घ्यायची आहे. पहा मग किती येते बेरीज, 3 आणि 2 5 आणि 1 6 गुणुले. आता ह्या उभ्या संख्यांची बेरीज करून घ्यायची आहे, म्हणजेच 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 किती होते, 15 बेरीज होते. पहा गुणाकारामध्ये 15 लिहून घ्यायचं आहे. मग एकूण चौकोन बरोबर 15 गुणुले 6, 15 सख 90. तर चौकोनाची संख्या किती येणार आहे, मग 90 येणार आहे. पहा तसेच आता चौरस मोजणार आहोत आपण. चौरस मोजताना मी तुम्हाला सांगितलं आहे या दोन दोनची जोडी लावून घ्यायची आणि ज्यांना जोडी नाहीत त्याच्यातील मोठा अंक घ्यायचा आहे. जोडी लावून घ्यायची म्हणजे यांचा गुणाकार करायचा आहे. मग 5 त्रिक 15 अधिक 4 दोन्ही 8 अधिक सर्वात मोठा अंक आहे 3. मग 15 अधिक 8 अधिक 3 किती होतात, तर 26 होतात. पहा म्हणून या आकृतीमध्ये चौकोन 90 आहेत आणि चौरस 26 आहेत. पहा.